नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी काजल हवलदार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर काँग्रेसकडून पुन्हा गरिबी हटावचा नारा. 20% गरीब जनतेला वार्षिक 72,000 देण्याची न्याय योजना, राहुल गांधींची घोषणा.
मजदूर मुझसे पूछते हैं, ये आमदनी की लाइन, मिनिमम आमदनी की लाइन क्या होगी और इस स्कीम की स्ट्रेंथ क्या होगी, ये स्कीम मतलब कितने लोगों को मदद करेगा। तो मैं ये आपको, हिंदुस्तान की जनता को, हिंदुस्तान के गरीबों से कहना चाहता हूं, लाइन 12,000 रुपए महीने की होगी। तो कांग्रेस पार्टी गारंटी करती है कि हिंदुस्तान के 20% सबसे गरीब परिवारों को 72,000 रुपए साल के उनके बैंक अकाउंट में सीधा डाल दिया जाएगा।
हातकणंगलेच्या तगाफटक्याच्या भीतीने शेट्टींनी घेतली दादा घराण्याची भेट. काँग्रेसने उद्यापर्यंत तिढा सोडवावा, अन्यथा एकाकी लढू, खासदार राजू शेट्टींचा इशारा.
सांगली लोकसभा मतदारसंघ जर का भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये लढण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दिलेला असेल तर काँग्रेस पक्षाने तसं स्पष्ट सांगावं आणि मग त्या संदर्भामध्ये आज जे काही तक्रारीचा किंवा बंडखोरीची चर्चा चालू आहे तो काँग्रेस पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे, तो मिटवावा. अशी वादग्रस्त जागा घेण्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेला रस नाही. एक तर हीच जागा पाहिजे अशी आग्रही भूमिका आमची कधी नव्हती आणि नाही. आमचा आग्रह हक्क पहिल्यांदा बुलढाण्याला होता, वर्धाला होता, शिर्डीला होता आणि त्यानंतर सांगली होती. परंतु आज वर्ध्याचं अर्ज भरण्याची मुदत संपली, त्यामुळं वर्धा बाद झालेली आहे. बुलढाणा राष्ट्रवादीच्या कोट्यात असल्यामुळे ती बदलून घ्यायची असेल तर तो प्रश्न काँग्रेसचा आहे आणि शिर्डी अजून शिल्लक आहे. अशा परिस्थितीमध्ये निर्णय काही न घेता आज चित्र असं रंगवलं जातं आहे की स्वाभिमानी शेतकरी संघटनेमुळं वसंतदादा यांच्या घरावर आणि ही हक्काची दादा यांची जी जागा आहे ती स्वाभिमानी शेतकरी संघटना हिरावून घ्यायला लागली अशा प्रकारचं चित्र रंगवलं जातंय, हे चुकीचं आहे. वास्तविक पाहता स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वर्गीय वसंतदादा यांचा आदर करते, कारण वसंतदादा यांनी शेतकऱ्यांच्यासाठी दिलेलं योगदान आणि त्यांचं कार्य याचा आम्ही आदर करतो. आणि त्यामुळं गेली 10-12 वर्ष झालं वसंतदादा यांचं घराणं आणि त्यांचे कार्यकर्ते आणि स्वाभिमानी एका परिवारासारखं राहिले. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आम्ही दोघं एकत्रितच वेगवेगळ्या निवडणुका लढवल्या. असं असताना विनाकारण कटुता येणं बरोबर नाही. त्याचबरोबर या जागेवर प्रतीक पाटील किंवा विशाल पाटील यांचा आग्रह आहे का हे मी आधीच विचारून घेतलेलं होतं. त्यावेळी त्या दोघांनी फारसा रस दाखवलेला नव्हता आणि मग ही जागा जर स्वाभिमानीला मिळाली तर आपली तयारी पाहिजे म्हणून एक चांगला स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार आम्ही तयार केलेला होता. परंतु या उलट्या सुलट्या येणाऱ्या बातम्यामुळं आमच्याकडे असणारा या उमेदवारांना निवडणूक लढवायला नकार दिलेला आहे. म्हणजे ही जी कटुता राजकारणामध्ये ते हे बरोबर नाही.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात होणार तिरंगी लढत. सुशीलकुमार शिंदे, प्रकाश आंबेडकर यांचे जोरदार शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल. लोकसभा निवडणुकीचं वातावरण तापत असताना बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी नगरसेवकाची हत्या, भाजपचा हात असल्याचा धनंजय मुंडेंचा आरोप.
पांडुरंग गायकवाड यांची निर्घृण हत्या करण्यात आली आणि त्या हत्येमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा आणि नगरसेवकाचा त्यांनीच ती निर्घृण हत्या केली. हे आता हळूहळू निष्पन्न व्हायला लागलं, त्यामुळे मला यायला उशीर झाला. निर्घृण हत्या केली म्हणजे अशा ब्रुटल मर्डर मी पाहिला. आणि पाण्याचं टँकर हा नगरसेवक गल्लीत आलाय म्हणून गेला की लोकांना पाण्याचं टँकर व्यवस्थित लाईन लावून द्यावी, पाणी भरता यावं. तिथं पोचतो त्यावेळेस पहिला वार गाडीवरून उतरायच्या अगोदर त्याच्या चेहऱ्यावर केला आणि सर्व वार त्याच्या चेहऱ्यावर.
भाजपचे आमदार शिवाजी कर्डिले यांचे पुतणे रोहिदास कर्डिले व देविदास कर्डिले यांचा राष्ट्रवादीत प्रवेश. सुजय विखेंना मोठा धक्का, शरद पवार नगरमध्ये दाखल.
शक्ती प्रदर्शनात नितीन गडकरी, प्रीतम मुंडे आणि अशोक चव्हाण यांचे उमेदवारी अर्ज दाखल. अन्य उमेदवारांचेही अर्ज वाजत गाजत दाखल. मी चोराच्या आळंदीत गेलो आहे, पण मुख्यमंत्री हे दरोडेखोर यांच्या टोळीत आहेत, खासदार राजू शेट्टी यांची सांगलीत टीका. पाकिस्तानने देशातील 40 अतिरेकी मारले. सोलापुरात पुलवामा हल्ल्याबद्दल बोलताना भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आपल्या भाषणात केली मोठी चूक.
की या देशातली जी परिस्थिती आहे ती एक युद्धजन्य परिस्थिती आहे आणि अशा युद्धजन्य परिस्थितीमध्ये या देशामध्ये केव्हा काय होईल, भारत आणि पाकिस्तानचं युद्ध जरी आता आपल्याला शमलेलं असं वाटत असेल तेव्हा हे केव्हा भडकल हे आजच्या परिस्थितीमध्ये सांगता येत नाही. आपण बघितलं असेल की पाकिस्तानने आपल्या देशातले 40 अतिरेकी मारले. आपण बघितलं असेल की पाकिस्तानने आपल्या देशातले 40 अतिरेकी मारले आणि देशामध्ये प्रचंड रोष निर्माण झाला आणि आपल्या देशातले 40 अतिरेक्यांनी जवान मारले, मारले सैनिक, याचा बदला आपल्या देशाने घेतला पाहिजे अशी एक भावना देशवासियांच्या मनात झाली.
उन्हाने काहिली झालेल्या सांगली आणि आजूबाजूच्या परिसरात बरसला अवकाळी गारांसहित रिमझिम पाऊस, नागरिक सुखावले. रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर राज्यभर मोठा उत्साह. डीजेच्या तालावर तरुणाई रंगात न्हाली. अनेकांनी कोरड्या रंगांना दिले प्राधान्य.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
मेरा पहला 4G network था एयरटेल यार, फिर मैंने छोड़ दिया। मैंने भी सस्ते वस्ते के चक्कर में मैंने नेटवर्क ट्राई किया, फिर पता चला जो मेरा पहला नेटवर्क था उसमें अनलिमिटेड फ्री कॉलिंग, ढेर सारा डेटा और फास्टेस्ट स्पीड है। इसमें तीनों चीजें एक साथ मिल रही है। वापस एयरटेल।
एक्चुअली ना, बिल्कुल सही किया। सब कुछ ट्राई करना चाहिए, वरना सही गलत का पता कैसे चलेगा?
या मैन।
हाँ, मैं ही बोल रही हूँ, सब कुछ ट्राई करो फिर सही चुनो।